तुमच्या दृष्टिकोनातून?
वैयक्तिक आता मी तसं Congress लाच महत्त्व देतो माझ्या वैयक्तिक.
Congress का?
आता त्यांनी एवढं 70 वर्ष देश सांभाळला आहे ना.
म्हणजे अर्थात त्यांनी काम केलं असं तुम्हाला वाटतं तरुणांच्या दृष्टीने किंवा मतदारांच्या दृष्टीने?
काम केलेलं आहे, हो केलेलं आहे ना, हो नक्कीच काम केलेलं आहे. तुम्ही आता एकंदरीत पूर्ण देशाचं जर बघितलं आपण तर खाजगीकरणाकडे कल वळतो आहे सरकारचं, जेणेकरून खाजगीकरण जर झालं तर तळागाळातल्या माणसांपर्यंत सुविधा पोहोचत नाही. आता तुम्ही बघा, ज्यावेळेस 14 बँकेचं राष्ट्रीयकरण झालं आहे 73ला, नंतर 6 बँकेचं आहे, 7 बँकेचं झालं, आता ते विलिनीकरण करू राहिले की जेणेकरून का बँकांची संख्या कमी होते. आता सर्वसामान्य लोकांना जर कर्ज घ्यायचं असेल तर ते सार्वजनिक बँक त्यांना देईल, खाजगी बँका त्यांच्याकडे तारण मागेल, मग त्या सर्वसामान्य लोकांनी करायचं काय? अशा पुढे समस्या राहतात लोकांना पुढे.
आता थोरात साहेबांनी 40 वर्षामध्ये धांदरफळ जे प्रेम केले, म्हणजे भरघोस निधी देणं किंवा गोरगरिबांसाठी उभं राहणं, लोकांच्या सुखदुःखात येणं, म्हणजे साहेबांनी सर्व तालुक्यांपेक्षा आहे ना, म्हणजे तालुक्यात धांदरफळे गाव विशेष प्रेम केलेलं आहे.
आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये Sangamner चं नाव वरती कुणी नेलं, तुम्हाला काय वाटतं?
थोरात साहेबच, दुसरं कोणीच नाही. आणि थोरात साहेबांसारखं नाव कोणीच वर काढू शकत नाही.
अशी कोणती संकट आहे किंवा कोणत्या समस्या आहे ज्या साहेबांनी सोडवल्या, तुम्हाला काय वाटतं?
आता समजा आमचं रामेश्वर देवस्थान एकदम असं डेव्हलप केले, गावातले रस्ते, समजा गावाला पदं, कारखाना असो, दूध संघ असो, याच्या माध्यमातून भरपूर गावाला दिलं. आज या गावातून 33 ते 35 कर्मचारी अमृत उद्योग समाज सर्व्हिसला आहे.
जसं की आता हा ग्रामीण भाग आहे, तर ह्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक युवकाकडे गाय आहे, म्हशी आहे, मग त्यांच्या दुधासाठी बाळासाहेब थोरातांनी काय केलं?
आता आमच्या गावात 4 ते 5 डेरे आहे. आपले दूध धंदा एक नंबरचा चालू आहे गावातून, त्याच्यातून शेतकऱ्यांना भरपूर भेटतंय.
मग आता पाऊस पडला, जास्त पाऊस झाला, मग किती जणांचं नुकसान झालं, मग Balasaheb thorat आमदार असते तर त्यांनी नुकसानाची भरपाई केली असती की नाही, तुम्हाला काय वाटतं?
नुकसान भरपाई तातडीने झाली असती, पण आता विधानसभेपासून त्या मापात शेतकऱ्यांक सरकारचं लक्ष नाही. तर साहेब जर असते तर शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई याच्यामध्ये साहेबांनी फार पोटतिडकीने लक्ष घातलं असतं.
जसं की आपण पाहिलं की रोड खराब आहे, त्या ठिकाणी लाईटची सुविधा नाही, जर मग थोरात साहेब जर निवडून आले असते तर त्यांनी ही सुविधा उपलब्ध केल्या असत्या की नाही, तुम्हाला काय वाटतं?
याच्यामध्ये स्पीड वाढला असतं. जे साहेबांनी आज 40 वर्षामध्ये जो तालुका एकदम स्वर्गासारखा बनवलाय, याच्यामध्ये अजून त्याला गलप चढला असता चांगला.
जसं बघितलं तर साहेब जेव्हा होते तेव्हा दुधाला चांगला भाव होता आणि Congress सरकार होतं. जेव्हा उद्धव साहेब होते मुख्यमंत्री तेव्हा शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी झाली होती, पण आता तसं नाही आहे. असं जर पाहायला गेलं तर निळवंड्यामध्ये खरं जे काही योगदान असेल ते ते थोरात साहेबांचं आहे आणि स्वर्गीय मधुकर पिचड साहेबांचं आहे. हे जर दोन दोन व्यक्ती जर नसत्या तर आज निळवंडे धरण झालं नसतं. निळवंडे धरण झालं, फक्त त्याचं आता शेतकऱ्यांसाठी पाणी सोडायचं तर सत्ता परिवर्तन झालं, बाकीचे काय आले फक्त उद्घाटन केलं, ज्यांनी उद्घाटन केलं त्यांचं यामध्ये काही योगदान नाही आहे. साहेब जर आले असते तर खूप कामं केले असते, पण ते सांगण्यासारखे नाही, असे भरपूर कामं केले असते, ते सांगता सुद्धा येणार नाही.